नमस्कार मित्रांनो, तलाठी भरतीची परीक्षा सतरा ऑगस्ट ते चौदा सप्टेंबर दोन हजार तेवीस या दरम्यान आयोजित करण्यात आली आणि ही परीक्षा प्रत्येक टप्प्यावर वादाच्या भोवऱ्यामध्ये अडकलेली आपल्याला दिसली. पहिला टप्पा होता फीसचा, दुसरा टप्पा होता की परीक्षेदरम्यानच बऱ्याच वेळा पेपर फुटी झाली, तिसरा टप्पा होता नॉर्मलायझेशनचा. आता आपण एक एक टप्पा जो आहे तो व्यवस्थितपणे समजून घेऊ, एक एक वादाचा मुद्दा आपण व्यवस्थितरित्या या व्हिडिओमध्ये समजून घेण्याचा प्रयत्न करू आणि त्यानंतर आपण काय करायला पाहिजे हे सुद्धा आपण बघू. तर पहिला मुद्दा आहे फीसचा. आपण जर बघितलं तर एम पी एस सी मार्फत राज्यसेवेची जी परीक्षा घेतली जाते ती क्लास वनच्या पदासाठी घेतली जाते. आपण जर बघितलं तर वर्ग अ च्या पदासाठी क्लास वनच्या पोस्टसाठी ती परीक्षा घेतली जाते आणि त्याची फी आहे पाचशे चौवेचाळीस रुपये जनरल कॅटेगरीसाठी. आणि तीच जर फीज आपण तलाठी या पदासाठी जर बघितली तर तलाठी हे पद जे आहे ते क्लास थ्री वर्ग तीनचं पद आहे आणि त्यासाठी फी आहे हजार रुपये. म्हणजे राज्यसेवेच्या क्लास वन पदासाठी फी आहे पाचशे चौवेचाळीस जनरल कॅटेगरीची आणि तीच जनरल कॅटेगरीची फी आहे हजार रुपये तलाठी या पदासाठी, म्हणजे दुप्पट फी आहे. पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा ऑदर कॅटेगरीचं सुद्धा तेच आहे. ऑदर कॅटेगरीची राज्यसेवेची फी आहे तीनशे चौवेचाळीस रुपये क्लास वनच्या पदांसाठी आणि तीच फी तलाठीसाठी आहे नऊशे रुपये, म्हणजे दुपटीपेक्षा जास्त फी जी आहे ती तलाठी भरती दरम्यान टी सी एस कडून किंवा सरकारकडून घेण्यात आलेली आहे. तर पहिला मुद्दा हाच आहे की फी खूप जास्त घेण्यात आलेली आहे. दुसरा मुद्दा हा आहे मित्रांनो की परीक्षा केंद्रावर पेपर फुटी झालेली आहे. टी सी एसचे जे कर्मचारी आहेत त्यांनी सुद्धा पेपर फुटीमध्ये सहभाग घेतलेला आहे आणि त्याचबरोबर वारंवार पेपर फोडणाऱ्या व्यक्तींनी सुद्धा यावेळीही पेपर फोडलेला आहे. त्यावरील घटना ज्या आहे, त्यावरील ज्या काही बातम्या आहेत त्या पेपरमध्ये प्रकाशित झालेल्याच आहे. मग आता त्यांनी पेपर फोडल्यानंतर हा पेपर किती जणांपर्यंत पोहोचला हे आपण सांगू शकत नाही. यानंतर तिसरा महत्त्वाचा मुद्दा आहे नॉर्मलायझेशनचा. आता बघा, Normalisation म्हणजे नेमकं काय असतं ते पहिले समजून घेऊ. बघा, तलाठीची जी परीक्षा आहे ती वेगवेगळ्या शिफ्टमध्ये आयोजित करण्यात येते. सकाळी, दुपारी आणि सायंकाळी अशा तीन शिफ्टमध्ये आयोजित करण्यात येते. आणि आपण जर बघितलं सतरा ऑगस्टपासून चौदा सप्टेंबर या दिवसांमध्ये ही परीक्षा आयोजित करण्यात आली होती वेगवेगळ्या शिफ्टमध्ये. मग आपण जर बघितलं तर दिवसाच्या ज्या तीन शिफ्ट असतात त्या तीन शिफ्टला वेगवेगळा पेपर असतो आणि त्या पेपरची काठिण्य पातळी ही सेम नसते, वेगवेगळी असते. मग आता ज्या शिफ्टचा पेपर सोपा होता, आपण जर बघितलं तर एखाद्या शिफ्टमध्ये एखादा पेपर सोपा होता आणि एखाद्या शिफ्टचा एखादा पेपर कठीण होता. फॉर एक्झाम्पल, सकाळचा पेपर सोपा होता, दुपारचा पेपर कठीण होता. तर मग असं जे दिवसभराचे ज्या काही पूर्ण शिफ्ट आहे त्यांचे जे मार्क आहे ते काठिण्य पातळीनुसार एका लेवलवर आणले जातात. फॉर एक्झाम्पल समजून घ्या की पहिल्या शिफ्टच्या मुलांना पेपर सोपा असून जर दीडशे मार्क मिळत असेल आणि दुसऱ्या शिफ्टचा जो पेपर आहे तो अवघड होता, त्यामुळे मुलांना एकशे तीस मार्क मिळत असेल, तर पहिल्या शिफ्टचे मुलं पहिल्या शिफ्टच्या मुलांचे मार्क आणि दुसऱ्या शिफ्टच्या मुलांचे मार्क यांना ॲव्हरेज केलं जातं आणि त्यानुसार ज्यांना अवघड पेपर गेला त्यांचे मार्क वाढवले जातात. हे आहे Normalisation.
पण यावेळी झालं काय, तर पहिल्यांदा जी गुण यादी प्रकाशित करण्यात आली होती तर त्या गुण यादीमध्ये आणि नॉर्मलायझेशनमध्ये जी गुण यादी प्रकाशित करण्यात आली त्या गुण यादीमध्ये खूप जास्त तफावत आहे. इतकी जास्त तफावत आहे की दोनशेच्या पुढेही मुलांचे गुण गेलेले आहे. दोनशे चौदा पर्यंत गुणाचा आकडा आपण बघितलेला आहे. आता नॉर्मलायझेशनमध्ये गुण वाढतात हे खरं आहे, पण खूप प्रमाणात हे गुण वाढलेले. एका मुलाचे मुलीचे जर आपण बघितले तर गुण होते एकशे बावीसचे समथिंग, ते झाले एकशे ऐंशी पर्यंत. आपल्या अभ्यास मित्राची एक विद्यार्थिनी आहे, तिचे गुण होते शंभर, ते झाले एकशे चौतीस पर्यंत. इतक्या गुणांमध्ये कधी वाढ होत नाही. त्याचबरोबर जर आपण बघितलं तर नॉर्मलायझेशनच्या आधी ज्या मुलांना अशी आशा होती की आता माझं सिलेक्शन होणार, मी नक्की तलाठी होणार, ती आता कुठेतरी मागं पडलेले आहे, त्यांचं स्वप्न कुठेतरी धुळीस मिळालेलं आहे. कारण नॉर्मलायझेशन नंतर नवीनच मुलं तिथं समोर दिसत आहे, त्यांची नवीनच नावं बघायला मिळत आहे. मग आता हे नॉर्मलायझेशनमध्ये काही ना काही आपल्याला घोळ दिसत आहे. आता तो घोळ कस काय दिसतोय, तर आपण जर बघितलं तर सेम सिलेबस असलेली वनरक्षकची जी परीक्षा झालेली आहे त्या परीक्षेमध्ये एका विद्यार्थ्याला साठ गुण आहे, तोच विद्यार्थी एकशे ऐंशीच्या दोनशे पर्यंत गुण मिळवतोय. हे कसं काय झालं? सेम सिलेबस, ठीक आहे, सेम सिलेबस जर असेल तर आणि परीक्षेमध्ये जास्त काही कालावधी पण नव्हता, मग इतकी गुणांमध्ये तफावत कसं काय? हे एक दोन तीन मुलांच्या बाबतीत झालं असतं ठीक आहे, पण अनेक मुलांच्या बाबतीत आपल्याला हे बघायला मिळत आहे. ठीक आहे, तर असा इथं आपल्याला प्रकार घडलेला दिसतोय. तर एकंदरीत परीक्षा होत असताना कुठेतरी शंभर टक्के घोळ झालेला आहे. मग आता आपण नेमकं काय करायला पाहिजे, तर पहिली गोष्ट सगळ्यांनी एकत्र यायचंय, विद्यार्थ्यांनी विद्यार्थ्यांच्या पातळीवर, सर्व क्लासेसवाले शिक्षकांनी शिक्षकांच्या पातळीवर, सगळे यूट्यूबवरील टीचर आहे त्यांनी सुद्धा एकत्र यायचंय आणि या विरोधात काहीतरी एकमताने निर्णय घ्यायचा आहे. आता आपण पहिली मागणी काय करायला पाहिजे, तर बरेचसे मुलं म्हणत आहे पहिली मागणी परीक्षा रद्द करायला पाहिजे. तर मागे ही आरोग्य भरतीची परीक्षा रद्द झाली होती, त्याचा पेपर झालेला नाही. ठीक आहे, मग तलाठीचं जर तसं झालं तर मग तुम्ही काय कराल? ठीक आहे, तर पहिली मागणी ही आपली असली पाहिजे की सरकारने एक नॉर्मलायझेशनची जशी लिस्ट जाहीर केली तशीच लिस्ट जाहीर करावी, त्यामध्ये विद्यार्थ्यांचं नाव असावं, त्या विद्यार्थ्याचं सेंटर असावं, त्याचबरोबर नॉर्मलायझेशनच्या पूर्वीचे त्याचे मार्क असावे, नॉर्मलायझेशनच्या नंतरचा त्याचा स्कोअर असावा, अशी लिस्ट आपल्याला सॉर्ट करून मिळाली पाहिजे. मग त्यानुसार आपल्याला कळेल की प्र समजून घे एक्स वाय झेड नावाचं सेंटर होतं, त्या सेंटरवरील सर्वच मुलांच्या गुणामध्ये सेम वाढ झाली का? समजून घ्या एखाद्या विद्यार्थ्याचे गुण जर शंभर वरून एकशे चौतीस झाले असेल तर त्या सेंटरवरील प्रत्येक मुलांच्या गुणामध्ये चौतीस गुणांची वाढ झाली का, हे आपल्याला कळेल. ठीक आहे, मग आपल्याला पहिली तर ही लिस्ट पाहिजे. त्यानंतर जे कोणी टॉपर असेल, ठीक आहे, त्यामध्ये या आता हे सॉर्टिंग करून लिस्ट मिळाल्यानंतर जे कोणी टॉपर येत असेल तर त्यांचं आपल्याला C C T V फुटेजसुद्धा check करायला गव्हर्नमेंटने दिलं पाहिजे आणि ते clean C C T V footage पाहिजे, त्यामध्ये काहीही चूक नसली पाहिजे किंवा काहीही डिलीट केलेलं नसलं पाहिजे. आणि त्यानंतर असं जर आपल्याला गव्हर्नमेंटमार्फत जर गव्हर्नमेंट या गोष्टी देणार नसेल तर त्यांनी परीक्षा रद्द करावी. रद्द करताना परीक्षेची नवीन दिनांक लगेच जाहीर करावी की या या दिवशी ही परीक्षा होईल आणि नवीन परीक्षा घेताना कोणतीही फी विद्यार्थ्यांकडून घेऊ नये, एवढीच आमची मागणी आहे. तर सगळ्यांनी आता जर एकत्र आलं तर आपल्याला याचा फायदा होणार आहे, नाहीतर आपण वेगवेगळ्या आपल्या भूमिका मांडत बसलो. मी बरेच वेळा बघितलं काही मुलांचं फक्त म्हणणं आहे रद्द करा रद्द करा. यामध्ये असेही मुलं आहे की ज्यांनी अभ्यास केला नव्हता आणि त्यांना कमी मार्क आले म्हणून ते रद्द करायची मागणी म्हणत आहे. काही मुलांचं म्हणणं आहे की दीडशे प्लस गुण असणाऱ्यांची एम पी एस सी मार्फत एक परीक्षा घ्या. पण आता इथं जर बघितलं तर या वेगवेगळ्या मागण्या केल्या तर आपला जो मूळ मुद्दा आहे तो कुठेतरी मागे राहणार आणि आपण मागे पडणार, आपली बाजू कमकुवत होणार. त्यामुळे सगळ्यांनी एकमताने मागणी करायची आहे. आता सीसीटीव्ही फुटेजमधून पहिली गोष्ट मुलांचे रिस्पॉन्स टाइम सुद्धा कॅल्क्युलेट करायला पाहिजे. म्हणजे समजून घ्या की एखादा विद्यार्थी जेव्हा पेपर सोडवतो तर त्याला जर पहिलेच उत्तर माहीत असेल तर तो एकदम फास्ट दहा मिनिटात पंधरा मिनिटात सुद्धा पेपर सोडू शकतो. तेच एखादा जो काही अभ्यासू मुलगा आहे त्याला पेपर सोडवायला टाइम सुद्धा पुरत नाही, तर हा रिस्पॉन्स टाइम सुद्धा तिथं कॅप्चर झाला पाहिजे. तर या सगळ्या गोष्टींवर आपल्याला योग्य तो निर्णय घेणं गरजेचं आहे आणि अभ्यास मित्र कंटि तुमच्या सोबत आहे. तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त मुलांपर्यंत पोहोचवा आणि एका मताने आपण मागणी करू, म्हणजे जी आपली मागणी आहे ती मान्य होईल.